सध्या अहमदपूर तालुक्यातील वरवटी या गावामध्ये लम्पी आजारानं या गावामध्ये थैमान घातल्याचे या ठिकाणी दिसून येते. या गावामधील बऱ्याच गोवंश आणि जनावरांना या ठिकाणी लम्पी आजारानं घेरलेलं आहे. त्यापैकी काही शेतकऱ्यांच्या जनावरं दगावलेले आहेत आणि काही आज त्यांच्या गोठ्यामध्ये उपचाराधीन आहेत. या ठिकाणी पशुवैद्यकीय विभागाचे या ठिकाणी आज अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं या गावातील लम्पी आजाराबाबत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या काय परिस्थिती आहे, किती जनावरं दगावलेत, किती बाधित आहेत आणि त्यांच्यावर उपचार काय करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी काय आव्हान असणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आता एकूण किती जनावरं बाधित आहेत, किती मृत झालेत आणि काय अवस्था आहे?
वरवंटी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या गावातील आज रोजी जर पाहिलं तर 16-17 ॲनिमल इथं सध्या म्हणजे आजारी आहेत. त्या सर्व जनावरांची आपण तपासणी केलेली आहे. योग्य ते औषध उपचार करण्याच्या सूचना संबंधित जे डॉक्टर आहेत आपले या कार्यक्षेत्रातले आणि आमच्या तालुक्यातली सर्व टीम या ठिकाणी आम्ही बोलून त्यांना जे काही औषध उपचार आहेत शासनाच्या गाईडलाईन्सप्रमाणे ते करण्यासाठी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि सध्या हा जो आजार आहे तर हा आजार प्रामुख्यानं कीटकामार्फत, डासामार्फत आणि जे आजारी बाधित जनावर आहेत त्यांच्या संपर्कात इतर जनावरं आले तर त्यामुळं हा आजार होत असतो. त्यासाठी आपण एकच करायचं आहे की डास असतील, मच्छर असतील, गोचीड असतील त्यांचं उच्चाटन करण्यासाठी आम्ही सर्व इथं ग्रामस्थाची बैठक घेऊन त्यांना आम्ही योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे, कशा पद्धतीने त्याचं म्हणजे कीटकापासून संरक्षण आपल्या जनावराचं करायचं आहे ते. त्याचबरोबर वेळोवेळी ज्यावेळेस शासकीय अधिकारी किंवा डॉक्टर ज्यावेळेस इथं लसीकरणासाठी येतात तर गावातल्या लोकांनी पूर्ण गावचं लसीकरण होईल या दृष्टीनं सर्वांनी एकमेकाला सांगून सहकार्य करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस म्हणजे लसीकरण करण्यासाठी थोडंसं आपले जे पशुपालक असतात त्यांना वाटतं आपल्या जनावराला आता काही आजार नाही, कशाला लस टोचायची, ही जी त्यांची जी भावना आहे किंवा जी कल्पना आहे हे थोडंसं चुकीचं आहे. तर सर्वांनी ज्या ज्या वेळेस शासकीय लस येईल गावामध्ये त्यावेळेस लसीकरण करण्यासाठी आपण सर्वांनी या सहभाग घ्यायला पाहिजे. याचा हे व्हायरल डिसीज असल्यामुळे याचा योग्य तो औषध उपचार जो आहे तो असा म्हणजे व्हायरल डिसीजला जनरली औषध उपचार फार कमी असतात, परंतु त्या व्हायरल डिसीजमुळं इतर जे काही कॉम्प्लिकेशन होतात तर ते होऊ नये यासाठी आम्ही आमच्या टीमला जे औषधोपचार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत गाईडलाईनप्रमाणे, त्यानुसार ते औषधोपचार करतायत. आज रोजी या गावामध्ये 2 जनावरं दगावल्याचं निदर्शनास आलेलं आहे. त्याबाबत योग्य ते जे काही डिस्पोजेबल करण्यासाठी किंवा डिस्पोजल करण्यासाठी जे काही गाईडलाईन्सप्रमाणे कार्यवाही ती करण्याची आम्ही सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. म्हणजे हे जनावर बऱ्याच वेळेस आपण इतर जनावर मेलं तर आपण इतर ठिकाणी ओढ्याला वगैरे टाकून देतो, पण ह्या जनावराला आपल्याला ते पूर्ण आवश्यक आहे.
टाकून देतो.
साधारण 7 ते 8 फूट खोल खड्डा खणून ते जनावर आपल्याला पुरायला पाहिजे. त्यामध्ये चुना वगैरे टाकायला पाहिजे आणि परत ते जनावर आपल्याला ओपन करता येत नाही. पोस्टमार्टम या मेलेल्या जनावराच्या या लंपीमध्ये करता येत नाही. या प्रसंगी मला एवढंच सांगतं की पशुपालक आणि संस्था प्रमुख जे डॉक्टर असतात त्यांच्या कम्युनिकेशन असणं फार गरजेचं आहे. तर ते कम्युनिकेशन राहण्यासाठी आम्ही गावामध्ये सर्वांना अवेअरनेस हे केलेलंच आहे. आमच्या डॉक्टरांना पण सूचना दिलेल्या आहेत, त्यानुसार ते कारवाई करतील अशी मला खात्री आहे.
बरं सर, या आजारासाठी जे उपाययोजना करण्यासाठी जे औषध आहेत ते म्हणजे पुरवठा व्यवस्थित आहे का?
हां, पुरवठा व्यवस्थित आहे, काय हां मुबलक प्रमाणात आहे, काही अडचण नाही.
मुबलक प्रमाणात आणि लसीकरणासाठी काही चार्ज वगैरे लागतात का?
लसीकरणासाठी चार्ज आपलं सेवा शुल्क 1 रुपया आहे, परंतु 1 रुपया सेवा शुल्क जे आहे ते आपल्याला जाग्यावर ज्या ठिकाणी आपण जनावरं तिथं आणतो तर त्या ठिकाणी म्हणजे 1 रुपया सेवा शुल्क आपल्याला ते आकारलं जातं. परंतु बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की 2-4 किलोमीटर गावापासून एखादा गोटा वगैरे असतो, तर ते कंपल्शन नाही की बा त्या शेतकऱ्यांनी काही त्यांना ते द्यावं, पण 1 रुपया तर द्यायला पाहिजे त्यांनी. म्हणजे.
पाहिलं तर पशुपालकांनी सुद्धा आपल्या जनावरांची काळजी तितक्याच प्रमाणामध्ये घ्यायला पाहिजे होते आणि डॉक्टरनी सांगितलेल्या गाईडलाईन्स ह्या फॉलो करून आपल्या जनावरांचं लसीकरण आणि ते योग्य ते उपाय आपण स्वतःही करणं गरजेचं आहे. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.